ही सनसेट रोडला बाली, म्हणजे इकडून आता तुम्हाला कसं सांगू, या साईडून सुद्धा ते लॉगन कुटा सगळं या साईड, कुठे या साईडला येतं, लुगान का लोगन म्हणतात ना बीच, ते ह्या साईडला आला. आणि ही जिम आहे. 100 1,000,110 म्हणजे ऑलमोस्ट 5,500-6 हजारला 3 महिन्यासाठी आहे. 6,000 3 महिन्याचे आणि 11 वाजेपर्यंत लास्ट. हे बघा, हे असे भरपूर दिसतील. एवढी मोठी रेस नाही आहे, पण तो सायलेन्सर तसा आहे ना, तो आवाज नॉयझी आहे. बाकी रेस एवढं काय मोठं नाही आहे. हां, तर मेन टॉपिकवरती येतो. पर डेला तुम्हाला 150 पे करावे लागतात आहे. 150 म्हणजे 1,50,000. 1,50,000 होतात 800 रुपये. हां, म्हणजे सेम आहे सगळीकडे VIP, पण ही इतकी VIP पण नव्हती, एकदम नॉर्मल आहे, तरी रेट जास्त आहे. म्हणजे जी अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवले तुम्हाला ती स्वस्त आहे 600मध्ये पर मंथ, पण ती 600मध्ये एअर कंडिशन नाही आहे, म्हणजे नॉर्मल आहे, वरती गरम होणार, तापणार, या सगळ्या गोष्टी. ही इथे 3 महिन्याचे भरले तर बघितलं तर ही स्वस्त आहे, 3 महिन्याचे पैसे भरून. आणि ती जी साधीवाली दाखवली ती महाग आहे जर महिन्या महिन्याने गेलात तर. ओके, आणि हाच पूर्ण इथे सगळे फॅन्सी रेस्टॉरंट आहे. आज पहिल्यांदा 16व्या दिवशी इथे पोलीस बघितले, नाहीतर पोलीस अजिबात दिसले नाही. आणि ते पण काय आहे की बघा तिकडे तुम्हाला दिसते गर्दी, तर त्या गर्दीमध्ये ये त्या कॉम्पिटिशन चालू आहे, काहीतरी सिंगिंगचं काहीतरी आहे, ते संडे असल्यामुळे गर्दी आहे. आणि हे सर्व लाईनीत चायनीज रेस्टॉरंट आहे. ॲडव्हर्टाईज केलं आहे चायनीज सी फूड, ओके, पण दाखवतात आहे सर्व चिकन मटन आणि काय त्यांचं जे काय आहे ते सांगायला नको, म्हणजे सगळं मांसच आहे, मच्छी काय नाही आहे त्याच्यामध्ये. खेकड्याचं आहे बघा, इथे फोटो दाखवलाय, पण याच्यात कुठले खेकडे दिसतात आहे ते बघा, असा प्रकार आहे. बाकी प्रत्येकाकडे हे असं जसं हिंदू ते काय ठेवतात, काय बोलतो आपण त्याला, काहीतरी म्हणतात ना, तुळस, तर हे तुळस सारखं आहे, पण त्याच्यात देवाचं वगैरे काय फोटो वोटो नाही आहे. आणि इकडे कोण म्हणजे पुजारी वगैरे बघितला नाही आहे, लोकच हे ठेवतात, तेच हे सगळं करतात, तेच काढतात, अशा हिशोबाने चालतात. ओके, हे पण भारी आहे बघा, हे बहुतेक जापनीज रेस्टॉरंट आहे, बार्बेक्यू शाबू, जापनीज आहे का कोरियन आहे. त्या साईडला सुद्धा आहे बघा, हे मी तुम्हाला सांगितलं पुढे तिथे त्यांचं चालू आहे, तिथे फक्त पोलीस आहेत. आणि हे जिथे रूम आहे इथून वॉकिंग डिस्टन्स आहे, म्हणजे 5 मिनटं पण लागत नाही. आणि जी स्वस्तवाली जिम आहे ती ह्या रोडलाच आहे सरळ.
याला सनसेट रोड का बोललं जातं का माहिती नाही. काय इथून सनसेट कुठून बघता येईल असं पण दिसत नाही. आणि हे बघा, आत्ता म्हणजे वाजले आहे, सांगतो किती आहे, 6 वाजून 14 मिनटं झाले आहेत आणि लोक दुपारपासून ह्या क्लबमध्ये लाईन लावलेली आहे. बघा काय नाव आहे, हिली सॉन्ग. गर्दी किती आहे बघा. हा पूर्ण कव्हर केला, इव्हन पोलीस प्रोटेक्शन दिलं आहे त्याला. पोलिसी त्यांच्या युनिफॉर्मवरती लिहिलेलं आहे. हा बघा लाल जॅकेट घालून आहे ना, थांबा दाखवतो. हा बघा, हा लाल जॅकेटवाला आणि तो तिथपर्यंत त्यांनी पार्किंग केलं आहे. आणि हे लोकल कॅफे आहे, जिथे राहतो त्याच्यासमोर सुद्धा लोकल कॅफे आहे. बाकी इकडे सुद्धा आहे. एक मिनटं,
Sore hari ini kita datang untuk nama darah Yesus.
sound call हे बघा, ती बोलते काहीतरी.
Mati buat saudara. Saudara, He's risen from the dead. Jadi apapun yang mati di dalam kehidupan saudara, entah
काय कुठला कार्यक्रम चालू आहे माहिती नाही, का क्लब आहे, पण काहीतरी आहे.
penyakit saudara, apapun
ओ
bagi saya dan saudara, He paid it all.
Something संडेचं हे आहे हो, चर्च डे. <laughs> आणि हा बघा पोलिसी दिसतोय, भारी आहे.
Yang bisa kau lakukan saudara. Terjadi stres
बाकी असं, बाकी इथे मी बघितलं जे कॅथलिक आज संडेला चर्चला जातात त्यांच्या हातमध्ये पार्टीला जसं जातो ना आपण, तो बँड कसा देतात स्ट्रीपर, किंवा तुम्ही ह्याला गेला असाल कुठेही वॉटर पार्कला तर ते स्ट्रीप लावली जाते हाताला, तशा पद्धतीने. बाकी हा इकडचा VIP shopping सेंटरसुद्धा आणि आतमध्ये त्यांनी स्पासुद्धा दिला आहे VIP. हे बघा इकडे सुद्धा आहे बाली ग्रीन स्पा.